या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो, आता इकडे लोखंडेंनी असा काही धमाका केलाय की आता पूर्ण सुभेदार किल्लेदार हादरलेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीला आता आ इकडे अर्जुनने लोखंडे, सदानंद लोखंडे यांना घरी आणलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी आता जो धमाका केलाय, नुसताच धमाका नाही तर अश्विनचे पहिले डोळे उघडले, त्याचबरोबर पुराव्यांची बरसात करत प्रियाने काय काय गुन्हे केलेत आणि इतकंच नाही तर प्रिया कशी आता या ट्रॅपमध्ये आपल्याला अडकवू पाहत होती हे सगळा व्हिडिओ सकट समोर आणलंय. लक्ष्मीपूजनाला रविराजांनी आता इकडे खूप मोठा त्या माणसाचा विचार ऐकत त्यांनी आता प्रियाच्या सोबत जे काही केलंय नक्की असा काय व्हिडिओ त्यांनी दाखवलाय आणि त्यानंतर काय सगळं चित्र बदलले पाहू. आता खरं तर लोखंडे फॅमिली घरी आल्यावरती सायलीला आता धक्का बसलाय आणि हे माझे आई वडील, पण जास्त धक्का बसलाय तो म्हणजे प्रियाला. प्रियाला इतका मोठा धक्का बसलाय की प्रिया या धक्क्यातून सावरूच शकली नाहीये प्रेक्षकांनो. प्रियाला आता समजतच नाहीये की आपल्यासोबत हे काय घडतंय आणि आता हे जर का या घरात आले तर आपलं सगळं संपलंय. आणि अर्जुनने सांगितलेलं आहे की हे आहेत सदाशिव लोखंडे आणि ती त्यांची बायको, ह्या दोघं जणांची मुलगी आहे सायली उर्फ बबली, तिचं नाव बबली होतं. यावरती बबली नाव ऐकल्यावरती सायली थोडीशी डिस्ट्रॅक्ट होते आणि तिला कळतच नाहीये की बबली बबली हे नाव आपलं आहे आणि ती आता स्वतःलाच रिकॉल करण्याचा प्रयत्न करायला लागते, पण तिला काहीच आठवत नसतं की नक्की आपल्यासोबत काय झालेलं आहे ते. आणि त्यानंतर अर्जुन सांगतो की ज्या वेळेला मी आता यांच्या घरी गेलो ना तेव्हा तुझ्या गाठोड्यात जो काही फोटो सापडला होता तो फोटो आता इकडे मला सापडलेला आहे आणि तो फोटो सापडल्यावरती मग मी इकडे आलेलो आहे असं म्हटल्यावरती मग आता सायली सायली थोडीशी विचारात पडते, पण का कुणास ठाऊक आईवडील भेटल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावरती दिसतच नसतो. आणि त्यानंतर मग आता इकडे प्रिया प्रिया आता मोठी हुशार असते. प्रिया विचार करायला लागते, नाही नाही ही सायली हुशार आहे, या जर का सायलीने आत्ता आपलं भांडं फोडलं तर आपलं काहीच खरं नाही आहे, काय करू काय करू जेणेकरून ही सायली आता स्वतः स्वतःहून सांगेल की आता मीच ही आहे, किंवा हे लोकं तरी सांगतील की मी आत हीच आमची मुलगी आहे. काय असं करू की ज्याच्यामुळे हे लोक असं सांगतील की ही आमचीच मुलगी आहे, असं म्हणत प्रियाच्या डोक्यात युक्त प्रिया तिच्या लालची आईवडिलांची भेट घेते आणि ती सांगायला लागते, काय तुमची मुलगी तुम्हाला सापडली ना? यावरती प्रियाची आई सांगायला लागते, हे बघ पोरी, मी तुला बघितल्या बघितल्याच ओळखलेलं आहे, तू कितीही माझ्यापासून सत्य लपवण्याचा प्रयत्न केलास तरी ती माझी मुलगी नाही आहे, तर तू माझी मुलगी आहेस हे मी पहिल्या झटक्यात ओळखलंय. यावरती आता इकडे तिचा बाप म्हणतो, तू कसं काय ओळखलंस? यावरती ती सांगायला लागते, मुळातच ज्या वेळेला मी हिला पाहिलं ना तर हिच्या हिच्या मानेच्या मागच्या साईडला एक एक मस्सा आहे बघा आणि तीच ह्या पोरीची जन्मखूण आहे. मी ज्या वेळेला त्या मुलीला जवळ घेतलं ना तेव्हा हा मस्सा नव्हता, पण मी हिला बघितलं ना तर ही घाबरली होती, माझ्यापासून नजर लपवत होती आणि हिच्या मानेवरचा मस्सा मी पाहिलाय. आणि त्याच वेळेला आई आपल्या मुलीला ओळखू शकणार नाही असं कदापि होणार नाहीये, मी हिला ओळखलेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे तिचा बाप म्हणायला लागतो, काय आणि तू तर या घरची सून आहेस ना, मग काय झालं, तू आम्हाला ओळख, आम्ही तुझे आई वडील आहोत हे मान्य कर. त्यावरती आता इकडे प्रिया सांगते, गप्प बसा, हळू बोला, हळू बोला, तुम्हाला काय पाहिजे, पैसा ना, मला माहिती आहे तुम्हाला फक्त पैसाच पाहिजे आहे. तर एक काम करा, तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते मला तुम्ही सांगा, मी तुम्हाला तेवढे पैसे फेकते, पण तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही सांगायचं आहे की ही ही सायली आहे तीच तुमची मुलगी आहे, काही खूणपिण सांगा, मला ते काही माहीत नाही आहे. यावरती मग आता सदाशिव म्हणाला, तो अगं किती पैसे देशील तू आम्हाला? यावरती ती म्हणते, ए लालची माणसा, तुला किती पैसे पाहिजेत? यावरती तो म्हणतो, दे काही लाखामध्ये. यावरती प्रिया चिडते, लाखामध्ये? कधीतरी लाखामध्ये पैसे आता पाहिलेत तरी तुम्ही लाखामध्ये पैसे मागताय. यावरती तो म्हणतो, हे बघ, हे जर का तुझं गुपित फोडलं तर आम्हाला नक्कीच लाखो मिळतील ना. असं म्हटल्यावर ती म्हणते, स्वतःच्या मुलीच्या जीवावरती उठताय. यावरती तो म्हणतो, का गं पोरी, तू नाही का आमच्यावरती उठलीस, आम्हाला मान्य करायला तयार. प्रिया सांगते, ठीक आहे, मी तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे. असं म्हणत आता इकडे प्रिया युक्ती करते ती म्हणजे आता हे लोक फ्रॉड आहेत हे सांगून यांच्यावरती आता चोरीचा आळ आणायचा. आणि तिच्या डोक्यात असं आहे की आता आपण काही झालं तरी ह्या लोकांना पैसे द्यायचे आणि ह्यांनीच पैसे चोरले म्हणजे हे सायलीचे आईवडील किती खोटारडे आहेत असं दाखवून यांची इथून हकलपट्टी करायची. आणि त्याच कारणासाठी प्रिया आता प्लॅन करते. पण शेवटी प्रियाचे आईवडील हे शेवटी प्रियाचेच आईवडील आहेत. प्रियाचे आईवडील हे प्रियाच्याच आता इकडे वरताण आहेत. प्रियाच्या वरताण असलेले प्रियाचे आईवडील हे प्रियाला पुरून उरणारे आहेत. आता प्रिया त्यांना कबूल करते की मी तुम्हाला पैसे देईन. त्यानंतर मग आता एक लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि त्याच वेळेला प्रियाने तमाशे करायला सुरुवात केलेली आहे. प्रियाने सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे की माझ्या इथून आता इकडे हार वगैरे चोरला गेलेला आहे, माझ्या इथे कॅशसुद्धा नाही आहे. या घरामध्ये हे सायलीचे आई वडील आले आणि आता या घरातले पैसे चोरीला गेले, माझ्यावरती मला माझ्या घरात चोरीचा हे झालाय. यावरती आता सायली गडबडते, प्रिया तू याआधी सुद्धा मधुभाऊंवरती आरोप केलेला होतास आणि आत्तासुद्धा तू मधुभाऊंवरती आरोप करते आहेस, तुला लाज नाही वाटत प्रिया? यावरती प्रिया म्हणते, मला मला जर का माझ्यावरती तुमचा विश्वास नसेल तर मात्र एक गोष्ट करा, तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना आता इकडे समोर बोलवा, समोर बोलवा आणि आता त्यांच्या रूमची झडती घ्या. दिले ना त्यांना गेस्ट रूम राहायला, त्या गेस्ट रूममध्ये आता तुम्ही जाऊन बघा की नक्की काय आहे ते. यावरती आता इकडे अर्जुन चिडतो, खबरदार खबरदार जर का कुणीही त्यांच्या रूमची झडती घेतली तर.
सासू सासरे आहेत ते माझे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो अर्जुन, कुणीही झडती घेणार नाही. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, प्रिया तू माझ्या आईवडिलांना आता इकडे अशा पद्धतीने हे वागवू शकत नाहीयेस. त्यावरती मग आता सायली म्हणते, खबरदार, कुणीही झडती घ्यायची नाहीये. यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, तन्वी तुला प्रत्येक वेळेला हे असे तमाशेच करायला लागतात का? त्यावरती आता सायली उठ आपल्या वडिलांच्या समोर येते, मला माफ करा, मला माफ करा. आता इकडे या सगळ्यामध्ये मी तुमच्या व तिच्या वतीने माफी मागते, कारण ना तुम्ही या घरामध्ये आलेला आहात आणि तो तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे तुमच्यावरती असा आरोप होत आहे आणि त्यामुळे मी तुमची माफी मागते. यावरती ते म्हणतात, हे बघ पोरी, कर नाही त्याला डर कशाला, आणि मुळातच मी आता एक गोष्ट सांगतो तुला, घेऊ दे झडती. यावरती सायली म्हणते, नाही, मी म्हटलं ना की माझ्या आईवडिलांची झडती घेतली जाणार नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावरती ते म्हणतात, अगं तू कशाला घाबरतेस पोरी, तुलासुद्धा असं वाटतंय का आम्ही आता म्हणजे आम्ही आता याच्यामध्ये केलं असेल म्हणून चोरी? नाही, आम्ही चोरी केलेलीच नाही आहे. खरं तर आता इकडे आम्हीच तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोचवण्याचा विचार करत होतो आणि त्या गोष्टी काय आहेत हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आता माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, पण आधी आधी आपण हिची गोष्ट बघू. आता इकडे प्रिया म्हणते, हे माझ्यासोबत डबल गेम खेळत आहेत, माझ्यासोबत हा डबल गेम मी आता खेळू देणार नाही आहे. काही झालं तरीसुद्धा हा गेम बंद करा, चला ह्यांच्या खोलीची झडती घ्या. प्रियाची आई म्हणते, घ्या झडती. झडती घेतल्यावर ती काहीच सापडत नाही. प्रिया म्हणते, ह्यांनी दुसरीकडे लपवलं असेल. यावरती ती म्हणते, मग तुझ्याच रूममध्ये एकदा बघितलं तर, आपण सगळ्यांनी तुझ्याच रूममध्ये एकदा बघूया. यावरती ती सांगते, माझ्या रूममध्ये माझ्या रूममध्ये काय आहे? आणि खरंच प्रियाच्याच रूममध्ये ते सगळं साप. आता अश्विन म्हणायला लागतो की काय चाललंय हे सगळं, काय चाललंय? आणि या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच तू का यांच्यावरती आरोप केला होतास मला खरंच कळत नाहीये. यावरती मग आता ते सांगतात, एक मिनिट, तिने आमच्यावरती आरोप केलाय. आणि तितक्यात नेमके रविराज येतात. रविराज प्रियावरती खूपच चिडतात. तुला आता या सगळ्यामध्ये तमाशे करण्यासाठीच तू इकडे आलेली आहेस का? का तमाशे करतेस का लोकांचा त्या आता हे करतेस? सायलीच्या मधुभाऊंवरती तर आरोप करून झाले, त्यांच्यावरती तर ताशेरे ओढून तुझे झालेले आहेत आणि आत्ता आत्ता तू त्यांच्या हिच्या खऱ्या आईवडिलांवरती ताशेरे ओढायला लागलीस. खरंच खरंच तुला आता जितकं हे करावं ना तुझ्याशी बोलण्यासाठी ते तितकंसुद्धा हे आहे. तुझे ना तू माझी मुलगी आहेस याची मला लाज वाटते. त्या सदाशिव लोखंडे म्हणतो, तुम्हाला लाज वाटण्याची गरज नाही, लाज मला वाटायला पाहिजे. सायली म्हणते, काय झालं बाबा? आता कुणालाच काहीच कळत नाही आहे की नक्की आता कशाबद्दल आणि कुणाबद्दल आता इकडे इकडे ते बोलतायत. यावरती ते सांगतात, कारण मला लाज वाटायला पाहिजे या कारणासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघा. असं म्हटल्यावरती मग आता तो व्हिडिओ दाखवण्यासाठी ज्या वेळेला आता ते मोबाईल पुढे करतात आणि त्या व्हिडिओमध्ये सकाळी असलेला प्रियाने केलेला तमाशा हा सगळ्यांच्या समोर आता स्वतःच तिच्या बाबांनी आणलेला आहे प्रेक्षकांनो.
आणि आता तिचे बाबा सगळ्यांच्या समोर तो व्हिडिओ दाखवतात आणि आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्याच्यामध्ये आता इकडे प्रिया सांगत असते, हो आहे माझ्या मानेवरती खूण. आणि त्यावरती सदाशिव लोखंडे सांगत असतात की हीच माझ्या मुलीची खूण आहे. आणि आता मालती सांगत असते, म्हणजे मालती लोखंडे प्रियाची आई, की माझ्या मुलीच्या म्हणजे जन्मखूण हीच आहे की तिच्या मानेवरती मस्सा आहे. आता प्रेक्षकांनो, आत्तापर्यंत तो मस्सा न दिसण्याचं कारण म्हणजे इकडे प्रियाचे केस मोकळे असतात. नेहमी प्रिया मोकळे केस ठेवते. सायलीचे केस कधीतरी आपल्याला बांधलेले दिसतात, पण प्रियाचे केस कधीच प्रेक्षकांनो तुम्ही आठवा मालिकेमध्ये बांधलेलेच नाही आहेत. आणि हेच कारण आहे की प्रियाचे केस आता बांधले नसण्याचं कारण हेच आहे की प्रियाने प्रियाने आता इकडे आपला मस्सा लपवायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. आणि मग तो व्हिडिओ पाहत असताना अश्विनला तर पदोपदी आपल्या स्वतःची लाज वाटायला लागते. काय आपण या मुलीशी लग्न करून मिळवलं, हिने आपल्यासोबत इतका धोका करण्याचं काम केलंय. नाही नाही, या मुलीच्या बाबतीत आता आपण इतके चुकलो. आणि रविराज तिकडे येतात, रविराज तो व्हिडिओ बघतात आणि त्यावेळेला ते सांगायला लागतात, काय यावरती सायली तुमची मुलगी नाही, ही तुमची मुलगी, पण ही तर माझी मुलगी आहे. यावरती ते सांगतात, नाही ही आमचीच मुलगी आहे आणि हे आम्ही कसं ओळख, तर लहानपणी सुद्धा हिची वृत्ती तीच होती तीच होती आणि त्यामुळे आम्ही हिला ओळखलं. आल्या आल्याच माझ्या पत्नीने तिला ओळखलं होतं, पण आम्हाला वाटलं की ही आम्हाला ओळख देईल, पण आम्ही हिला ओळख का द्यायची असा विचार करत तिने आम्हाला बोलवलं एकांतामध्ये आणि त्यानंतर विचारलं आणि त्यानंतर आम्हाला दहा लाख रुपयाची ऑफर दिली आणि त्यानंतर सांगितलं की तुम्ही सगळ्यांच्या समोर सांगायचं की मा म्हणजे हीच माझी मुलगी आहे म्हणून. आणि त्यानंतर तिने डबल गेम आमच्यासोबत केला की आम्हाला आम्हाला सांगितलं की चोर ठरवलं, असली ही मुलगी आहे, आम्हाला दागिने आणि पैसे हिनेच आणून दिले, पण माझी बायको हुशार आहे, शेवटी तिचीच आई ना, तिने ते दागिने आणि पैसे आता इकडे आणून ठेवले तिच्याच रूममध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही आमची मुलगी आहे तन्वी, पण काही झालं तरीसुद्धा ती या सुभेदारांची सूनच आहे ना शेवटी, त्यामुळे त्यामुळे आम्हाला तिच्या तिचं काही हे करायचं नाही आहे, पण सगळ्यांच्या समोर हे सत्य आलं पाहिजे की आमची मुलगी ही आता प्रिया आहे, म्हणजे तिचं नाव बबली आहे. असं म्हटलं प्रिया जोराजोरात ओरडायला लागते, खोटं बोलतायत हे, खोटं बोलतायत हे, खोटं बोलतायत, हे माझ्यासोबत फ्रॉड करण्यात आलेला आहे, माझ्यासोबत खूप खोटं बोलण्यात आले, मी खरंच नाही आहे ह्यांची मुलगी, मी ह्यांची मुलगी कशी असू शकते, नाही हे माझ्यासोबत खूप खोटं करतायत, का वागताय तुम्ही असं, का करताय तुम्ही असं, असं म्हणत ती आता चांगली चिडते. त्यावरती मग आता ती सांगते, अगं ए पोरी, मी तुझी आई आहे आणि तुला ओळखणार नाही असं होईल? मुळातच ही या घरामध्ये आले ना, हे या घराला बरबादच करून टाकणार, कारण ज्या घरामध्ये ती जाईल ना त्या घराला बरबाद करण्यासाठीच ती जन्माला आलेली आहे आणि त्याचमुळे तुम्ही हिच्यावरती कुणीही विश्वास ठेवू नका, विश्वास ठेवू नका, काही झालं तरीसुद्धा हिला हिला आम्ही आमची मुलगी मानतच नाही आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, का का मुलगी मानत नाही? पाच वर्षाची असताना तुम्ही मला हाकलून दिलत, विकून टाकलत त्या गुलाबबाईला आणि त्यानंतर आत्ता माझ्याकडे आलात, यावरती ती म्हणते, मग तुला कसं काय आठवलं की गुलाबबाईकडे विकलं? जर या मुलीला विकलं असतं तर ह्या मुलीला आठवलं असतं, तुला विकलेलं तुला कसं आठवलं? आणि प्रिया इथे अडकते आणि ती म्हणते, नाही मला सायलीनेच सांगितलं होतं, मला सायलीच हे सगळं म्हटली होती. आणि त्यानंतर प्रिया आपल्याच खोट्यात अडक. आणि सगळ्यात महत्त्वाचा पुरावा प्रेक्षकांनो तो हा आहे की आता प्रियाला प्रियाला या सगळ्यामध्ये आता तो व्हिडिओ करताना सगळ्यांनी रंगे हात पकडलेला आहे आणि या व्हिडिओमुळे प्रिया आता वाचूच शकत नाही. अश्विनला तर आता खूपच मोठा धक्का बसलाय. अश्विन तर या सगळ्यामध्ये इतका हादरलाय प्रेक्षकांनो की आता आपण इथ्या मुलीसाठी या मुलीसाठी हे वागलो आणि त्याला खूपच वाईट वाटले. आणि तो सांगायला लागतो की हिनेच हिनेच मला हिनेच मला या सगळ्यामध्ये सांगितलं होतं की प्रॉपर्टी माग, असं म्हणत मग मात्र तो आता सगळ्यांची माफी मागतो. रविराज म्हणतात, मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. मुळातच आता मला एक गोष्ट सांग की तू जर का तू जर का आता हे असशील तर माझं काय, माझी मुलगी कुठे आहे? तू तन्वी नाही आहेस तर माझी मुलगी कुठे आहे हे मला कळलंच पाहिजे, असं म्हणत रविराजांनी खूप मोठा आवाज फोडलाय प्रेक्षकांनो. आणि आता एकदम रविराज खूपच चिडलेले आहेत. चिडलेले रविराज या सगळ्यामध्ये आता इकडे चिडून प्रियाच्या जवळ आलेत. बोल बोल लवकर, कोण आहे माझी मुलगी? आणि त्यानंतर मग आता एक एक करत ज्या वेळेला गोष्टी उलगडलेल्या आहेत त्यावेळेला अर्जुन म्हणतो, या व्हिडिओनुसार तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण हवे. सायली म्हणते, ती तर खूण माझ्या पायावरती आहे. आणि जबरदस्त खुलासा एका क्षणात झालेला आहे प्रेक्षकांनो. सायली खरी तन्वी आहे तर प्रिया बबली आहे. यानंतर रविराज आणि अर्जुन काय ॲक्शन घेणार पाहणं रंजक ठरणार.